आज वाकट्यांचा वांगा घेतला एक आणि बटाटा घेतला.
काय करतो प्रॉब्लेम
वाकट्याच्या रसामध्ये वांगा, बटाटा आणि शेवग्याची शेंग असते ते एकदम मस्त लागते. तसंच मी लसूण घेतले 5-6 पांढरे, हे बघा टाकते फोडणीला.
देतो देतो, काय पाहिजे? घे घे घे, जा जा तू.
लसूण लाल झाला,
आपण बघितलं काय म्हणतो, त्याच्यामध्ये सेल आहे पॅकेट ठेवलेलं थोडं ठेवलं नको.
लसूण पूर्ण लाल होऊन द्यायचा, करपवायचा नाही, फक्त लालसर बनवायचा करायचा. बघा लाल झालाय. आता आपण कांदा टाकूया. हा एक कांदा घेतलाय मी. मग कांदा पण लाल करून घेऊया.
संकेत आलेला आहे लाईव्ह वरती.
आलाय. ही आमची एक छोटी धावती मध्ये मध्ये. बाबू नको नको, चटका लागेल. अच्छा नको. अच्छा हे बघ काय बनवायचे नाही बोलायचं नाही, गप.
माझी धावती बसली
असं लाल होते जरा कांदा झालाय लाल थोडा थोडा.
आपण भाड्याने पकडतो, भाड्याने पकडतो. बरं जातं काय करू तुझं नाही आता.
तसंच आपण आता टोमॅटो टाकून घेऊ.
मला बोलताना दोन्हींना पैसे दिले.
आज आम्ही वाकट्यांचा रस्सा बनवतोय.
हॅलो,
एकदम झटपट रेसिपी दाखवतोय.
झोपलं सांगितलं. आता गाड्या हे गाड्या आपण घेतली झोपलं तर झोपतोच आता काय आणि इथनं चालू करा स्वभाव त्याचं हे पाहिजे त्यामध्ये राहत होतो. दोन तीन पायामुळे गेले असते, पण आता बरं आहे जरा व्यवस्थित.
आता फोडणीमध्ये आपण थोडा हिंग टाकून घेऊया बघा.
आज कामाला त्रास नाही, झोप आहे ना, तर धावायचं करून शेवटी त्रासच नाही काढायचे.
त्याच्यानंतर हळद टाकूया, आपल्या अंदाजाप्रमाणे टाकायचं. आणि धना पावडर.
आपला घरामधला लाल मसाला, जसा तुमच्याकडे कसा तिखट आहे का कसं आहे त्याप्रमाणे टाका. पूर्ण चांगला फ्राय करून घ्या, मसाला चांगला भाजू द्या. वाटं टाकून घेऊ त्याच्यामध्ये. तसंच हे वांगा आणि बटाटा आहे ते पण टाकून घेऊया. हे चांगलं मस्त इथे परतून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. हे बघा असं संपूर्ण. पाणी टाकून घेऊया. हे बघा, आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं.
रस्सा बघा किती छान वाटतोय, कलर पण मस्त आलाय मसाल्यांमुळे आणि एकदम खायला चविष्ट लागते हे.
त्याच्याबरोबरच आपण मीठ टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकूया.
जर कोणी लाईव्ह बघत असेल आमचं आणि तुम्हाला जर हा रस्सा करू वाटत असेल तर आम्ही दाखवला आहे, तर तुम्ही सुद्धा झटपट करू शकता आणि खूप
खूप छान, खूपच छान लागते भाकरीबरोबर किंवा चपाती म्हणा, नाहीच काही तर भाताबरोबर तर अतिउत्तम. पोटभर जेवा वाकट्याच्या रस्स्यावरती. आता थोडंसं आपण पाणी ठेवूया, म्हणजे बटाटा किंवा वांगा आपला लगेच शिजून जाईल. असं ताटावरती पाणी ठेवा थोडा. जर आपल्याला पाणी वाढवायचं असलं तर हाच पाणी आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो.
आपल्याला वेट करावंच लागणार आहे, कारण आपण जो बटाटा आणि वांगा टाकलाय तो शिजायला सुद्धा पाहिजे आणि आपलं जे वाकट्या टाकल्यात त्यासुद्धा मस्त शिजायला पाहिजेत आपल्या. तर आपल्याला थोडा वेळ वेट करायचा आहे. तुमच्या इथे वातावरण कसं आहे? पाऊस पडतोय की ऊन पडलंय? आमच्या इथे तर ऊन पडलंय, बघू शकता तुम्ही. मस्त हिरवगार झालंय आणि ऊन छान पडलंय. 2 दिवस खूपच पाऊस होता आमच्या इकडे पण, तुमच्या इथे पण असेल. आता आपण एका साईडला
आता आपण आता वाकटाच्या रसामध्ये आंबट टाकावाच लागणार ना, तर मग आपण चिंच टाकूया. तुमच्याकडे जर कोकम असला तर कोकम टाका, किंवा आंब्याचे जे तुकडे असतात ना आपण सुकवलेले असतात ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आपण जेवढं आंबट पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचं आंबट. हे घट्ट झालेत ना पूर्ण, गावावरून आणलेले आहेत ना ते पूर्ण घट्ट घट्ट झाले बघा, किती घट्ट कसं दिसते बघा, काळा काळा एकदम छान
अलिबागचे आहेत हे आणि भरपूर आंबट आहे हे, मस्त लागतं. आणि रस्स्यामध्ये जर तुम्ही हे चिंच टाकले तर आंबट एकदम मस्त लागणार रस्सा पण,
आंबट तिखट.
आंबट तिखट.
पाणी टाकून थोडा वेळ ठेवून देऊया. आपलं
आपला रस्सा तर होतोच आहे इकडे, तोपर्यंत ह्याचं पण पाणी करून घेऊया आपण चिंचेचं. चिंच काढलं की आमची ताई पण येते चिंच खायला लगेच. <laughs>
आपल्या गावची चिंच चांगली असते,
मला बी थोडं
हो,
विकतची चिंच एवढी हिरवी वाटते ती, गावावर आणलेली चिंच एकदम छान असते.
एकदम मस्त लागतात.
आणि चिंच किंवा कुठलाही पदार्थ आंबट जरी आपल्याला टाकायचा असला रसामध्ये तर पूर्ण बटाटा किंवा वांगा शिजल्यानंतर टाकायचं, नाहीतर मग वांगा किंवा बटाटा शिजत नाही, वेळ लागतो शिजायला.
शिजत नाही.
आपण लास्टला टाकलं तरी चालेल, तो मटेरियल आपल्याला लागतंय त्याला.
पाणी कसं गरम झालं बघू शकता तुम्ही ताटावरचं. आणि जर तुम्हाला हेच पाणी यूज करायचं असेल तर तुम्ही यूज करू शकता. रस्सा कमी वाटत असेल तर हेच पाणी तुम्ही टाकून मस्त रस्सा वाढवू शकता.
परत पूर्ण गार पाणी टाकल्यानंतर परत ते गरम होण्यासाठी वेळ लागते ना, त्याच्यामुळे आपण ताटावरच पाणी ठेवूया. जर पाणी पाहिजे तर तोच आपण ओतू.
तुम्ही जरी चिकन मटन जरी करत असाल ना तर अशीच ट्रिक वापरा, कारण ह्याच्याने पाणीसुद्धा पटकन गरम होतं आपलं आणि तेच पाणी आपण यूज करू शकतो. चिकनला पण हेच आणि मटनला पण हेच तुम्ही करू शकता. आणि मच्छीला तर, सुक्या मच्छीला तर कराच हे. किती मस्त गरम झाले बघू शकता तुम्ही.
तोपर्यंत मी आता हा चिंच विरघळते. असं संपूर्ण चुरून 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 घ्यायचं आणि त्यातला सार जो आहे तो सगळं निघून द्या पाण्यामध्ये.
लाईव्ह आपला खूप मोठा होतोय, त्यामुळे आम्ही थोडा वेळच दाखवतो. आता हे ह्याच्यामध्ये काहीच नाही. आता हे आपलं शिजेपर्यंत आपण वेट करायचं आहे. बटाटा आणि वांगा जो टाकलाय आणि आपल्या वाकट्या ते झाल्यानंतर आपण जो हा रस्सा केलाय, सॉरी, हे जो आपण चिंचेचं केलंय पाणी, ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय.
टाकून घ्यायचं आणि एक
आणि गार्निशसाठी इकडे कोथिंबीर घेतली, ती कोथिंबीर टाकून घ्यायची. आपण जास्त वेळ दाखवू नाही शकत लाईव्हमध्ये, कारण ह्याच्यामध्ये पॉजचं बटन पण नाही आणि स्टॉपचं बटन पण नाही आहे.
पूर्ण शिजेपर्यंत.
त्यामुळे कसं पूर्ण शिजेपर्यंत आपण नाही दाखवू शकत. 10 मिनटं ऑलरेडी झालेत आपले. सो आपण काय करूया, एकदा बघूया, तुम्हाला दाखवते मी. जर शिजलं असेल तर आपण टाकून घेऊया.
वास तर एवढा सुंदर येते, झाकण उघडण्याच्या आधीच बघा किती छान.
हे बघा, आता हाच पाणी टाकू शकतो.
आता हाच पाणी तुम्ही पाणी टाकू देता.
कलर इतका सुंदर आलाय आणि वास पण मस्त येतोय, खाण्यासाठी एकदम टेस्टी लागणार आहे. कहानियों की दुनिया, हाँ, हमें भी बहुत पसंद है ये रेसिपी. Keep supporting. सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट करा, जेणेकरून आम्ही अजून लाईव्ह येणार आणि वेगळ्या वेगळ्या रेसिपी तुम्हाला दाखवू लाईव्हवरती.
ह्या रशामध्ये आपल्याला काय भाजीची गरज नाही, काय पापड पाहिजे की लोणचा पाहिजे, काही नाही. ह्या रशाबरोबर तुम्ही पोटभर जेवू शकता. भात घ्या, चपाती घ्या, जे तुम्हाला आवडेल ते, आणि झटपट होणार. आणि हे साहित्य तर आपल्याकडे असं असते.
चला मग मी इथे लाईव्ह संपवते, कारण आपलं जे जर रसा शिजला, सर्व त्याच्यामधलं जे मटेरियल आहे, वांग बटाटा शिजला, ते आपण हे टाकून घेऊया आणि कोथिंबीर टाकूया.
झालंय ते शिजलंच आहे बघा, वांगा पण शिजला थोडा 15 मिनिटं, कारण का वांगा बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो, वाकटी शिजते लगेच.
हां, असंच तुम्ही दुसरे पण जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असतील सुक्या मच्छीचे, जसं की सुकटीचा रस्सा,
सुकी मच्छी म्हणा किंवा ओली मच्छी म्हणा.
सुकी मच्छी, ओली मच्छी आम्ही कशा पद्धतीने बनवतो हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आमच्या लाईव्हवरती जास्तीत जास्त लोक या आणि बघा.
आता गणपती येतात, गणपती मोदक करणार आहोत
आम्ही मोदक पण करणार आहोत गणपती ज्या दिवशी बसणार आहे त्या दिवशी. सो त्या दिवशी पण तुम्ही लाईव्हवरती आमच्यासोबत जॉईन व्हा. कशा पद्धतीने आम्ही मोदक बनवतो हे तुम्हाला दाखवू. आणि त्याच्यामध्ये पण एक ट्रिक आहे जे आम्ही तुम्हाला तेव्हाच सांगू, तर आमच्या लाईव्हवरती नक्कीच या.
एकदम.
तुम्हाला खूप आवडेल मोदक पण खूप मस्त आणि एकदम सोप्या पद्धतीने आम्ही दाखवणार आहे. हो, मोदक. स्नेहा घोगले. तुम्हाला पण खूप आवडतात का मोदक? आम्हाला तर खूपच आवडतात. आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांनाच आवडतात. त्यामुळे आम्ही मध्ये मध्ये पण जेव्हा संकष्टी वगैरे असते ना तेव्हा करतच असतो.
दर महिन्याची संकष्टी असते तेव्हा तर आम्ही बनवतो बनवतो. एक संकष्टी आहे अशी वाया नाही गेली की मोदक नाही बनवले. आणि बघा शिजले आहे, वांगा वगैरे शिजलाय, बटाटा पण शिजलाय,
हे बघा किती छान शिजलंय. असे शिजेपर्यंत तुम्हाला वेट करायचंय.
शिजलं गेलं. आता आपल्याला हा चिंचेचा पाणी केलं तयार. तो चिंचेचा पाणी तुम्हाला कसं किती आंबट पाहिजे काय त्याप्रमाणे टाका.
हा जो पाणी आहे तो टाकतो.
आणि चिंचेचं पाणी टाकले मी.
आवाज रडायला नाही, खेळ रडत राहते.
आमच्याकडे छोटं बाळ आहे, त्याचा आवाज येतोय.
आता ह्याला चांगले एक उकळी येऊ द्या.
वास इतका मस्त येतोय ना, मला तर आत्ताच भूक लागली. इतका मस्त वास येतोय, खायला तर किती भारी लागेल हे. बाहेर पण किती मस्त वारा सुटलाय बघू शकता तुम्ही. खूप छान वातावरण आहे आमच्या इकडे.
आता मी लास्टला एक कोथिंबीर टाकते, झाकण लावून गॅस बंद करते. आपला वाकट्यांचा रस्सा तयार.
तर भेटूयात आपण नवीन लाईव्ह व्हिडिओमध्ये. अशाच लाईव्ह व्हिडिओमध्ये आमच्यासोबत जॉईन होत राहा. आम्ही पण न्यू न्यू रेसिपी तुम्हाला दाखवू. तर चला, तोपर्यंत टेक केअर.